मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील पनवेल एक्झिट अकरा फेब्रुवारीपासून तब्बल सहा महिने बंद राहणार आहे. या निर्णयामुळे अनेक वाहन चालक आणि प्रवाशांना फटका बसणार आहे. कळंबोली जंक्शन सुधारणा प्रकल्पाचा भाग म्हणून महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ एक नवीन उड्डाणपूल आणि अंडरपास बनवत असल्याने हा निर्णय घेण्यात आला आहे. नवी मुंबई वाहतूक अधिकाऱ्यांच्या मते हा मार्ग बंद झाल्याने पनवेल, मुंब्रा, जैन पीटीकडे जाणाऱ्या छोट्या वाहनांसह जड वाहतुकीच्या वाहनांवर परिणाम होण्याची शक्यता आहे. बांधकाम सुरळीत होईपर्यंत पर्यायी मार्ग देण्यात येणार आहे. मोटार वाहन कायद्याअंतर्गत नवी मुंबईचे पोलीस उपायुक्तांनी मुंबई पुणे एक्सप्रेसवेचा मुंबईला जाणारा एक्झिट मार्ग सहा महिन्यांसाठी बंद करण्याचे आदेश दिले आहेत. पनवेल एक्झिट बंद राहणार असल्याने लहान आणि मोठी वाहने तसेच मालवाहू ट्रक यांना याचा परिणाम जाणवेल. विशेषतः पनवेल, मुंब्रा आणि जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्टकडे जाणाऱ्या वाहनांना फटका बसणार आहे. वाहतूक व्यवस्थापनासाठी अधिकाऱ्यांनी पर्यायी मार्ग सुचवले आहेत. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून पनवेल, गोवा आणि जैनपीटीकडे जाणारी वाहने कोन फाटा येथे पळस्पे सर्कल मार्गे वळवण्यात येणार आहेत. तर पुण्याहून मुंबईकडे येणारी व तळोजा, कल्याण आणि शिळफाट्याकडे जाणारी वाहने रोडपाली आणि एन एच फॉर्टी एट मार्गे जाऊ शकतील. दरम्यान विलंब टाळण्यासाठी वाहनचालकांना सुचवलेल्या मार्गांचे अनुसरण करण्याचा आणि त्यानुसार त्यांच्या प्रवासाचे नियोजन करण्याचा सल्ला अधिकाऱ्यांनी दिला आहे. वाहनचालकांना मार्गदर्शन करण्यासाठी साईन बोर्ड आणि वाहतूक कर्मचारी तैनात केले जातील. वाढत्या वाहनसंख्येमुळे मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील विस्तारीकरण प्रकल्प सुरू आहेत. यामध्ये अतिरिक्त लेन आणि बायपास रस्त्यांचे बांधकाम समाविष्ट आहेत. कळंबोली सर्कल येथे सुरू असलेले नवीन उड्डाणपूल आणि अंडरपास प्रकल्पही याचाच भाग आहे.
पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी MALHAR TV news subscribe करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.